नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, आज मी तुम्हाला दहा ते बारा कांद्यांपासून सहज तयार होणाऱ्या खायला कुरकुरीत अशा कांद्याच्या वड्या बनवून दाखवणार आहे. या कांद्याच्या वड्या खायला फारच tasty लागतातच, शिवाय तुम्ही त्या नाश्त्याला किंवा डब्यामध्ये टिफिनमध्ये देऊन सुद्धा काही वेळानंतर खायला फारच कुरकुरीत लागतात. कांद्यापासून कांदा भजी, पकोडे आपण नेहमीच बनवून खात असतो, पण आज या प्रकारे मी तुम्हाला कांदावडी बनवून दाखवणार आहे. ही कांदावडी कशी बनवावी त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. कांदावडी बनवण्यासाठी आज मी मोठ्या आकाराचे सात ते आठ कांदे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त ते घ्या. कांदे सोलून या प्रकारे साल काढून घ्यायचे आहेत. दुसरा पदार्थ म्हणजे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा अगदी चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेऊन सुद्धा या कांद्याच्या आपल्याला कुरकुरीत कांदावड्या तयार करता येतात. त्याशिवाय या कांदावडीसोबत खायला एक घरगुती चटणी मी बनवणार आहे. तसं टोमॅटो सॉस सोबत सुद्धा या वड्या खायला तशा चांगल्या लागतातच, पण घरगुती चटणीची गोष्टच वेगळी. म्हणून या चटणीसाठी मी अर्धी वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. दहा ते बारा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता या कांद्याच्या वड्या तयार करायला घेऊ. कांदे कापून झाल्यावर ते मी वाटून घेणार आहे. बारीक वाटल्याने या कांद्याच्या वड्या लवकर तयार होतातच, त्याशिवाय कांदा वड्या कुरकुरीत होण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. कढईमध्ये तेल मी ओतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर फोडणीसाठी मी सुरुवातीला मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडल्यावर जिरा टाकायचा आहे. जिरे मोहरीची फोडणी चांगली तडतडल्यावर आता हिंग टाकायचं आहे. त्यानंतर आता मी वाटलेले कांदे टाकणार आहे. ही कांद्याची पेस्ट चांगली लालसर होईपर्यंत या फोडणीच्या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कांद्याच्या पेस्टमधलं पाणी सुकून गेलं पाहिजे. तसं ते तीन चार मिनिटातच अगदी सहज सुकून जातं. त्यासाठी ही कांद्याची पेस्ट मी आधी तेलामध्ये परतून घेणार आहे. कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता मी मिरच्यांचा ठेचा टाकणार आहे. त्यासोबतच लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून हे सर्व मसाले कांद्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर कोथिंबीर मी टाकणार आहे.
आता हे सर्व आपल्याला शिजवावं लागेल, त्यासाठी मी पाणी टाकणार आहे. तुम्ही हवं तर ही स्टेप स्किप करू शकता, पण मी पाणी टाकून चांगली उकळ घेणार आहे. सगळं चांगलं उकळल्यानंतर आता मी एक एक चमचा असं करून बेसन पीठ मग तांदळाचं पीठ टाकून ते मिक्स करून घेणार आहे. सगळं चांगलं मिक्स झाल्यावर ते एका परातीमध्ये आपल्याला काढून पसरवून घ्यायचं आहे. त्याआधी मी परातीला तेल लावलेलं होतं. बघा, या प्रकारे कांदा आणि बेसन पीठ यांचं तयार केलेलं हे मिश्रण परातीमध्ये पसरवून ते हाताने किंवा एखाद्या वाटीने दाबून मी प्लेन केलेलं आहे. आता एखाद्या सुरीच्या किंवा उलथीच्या मदतीने मी यामध्ये कापून चौकोनी आकाराच्या वड्या तयार करून घेणार आहे. थोडं शिजल्यानंतर या कांद्याच्या वड्या सहज कापल्या जातात. बघा किती मस्त आणि मोठ्या आकाराच्या कांद्याच्या या वड्या मी तयार करून त्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल मी ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर कापून घेतलेली एक एक वडी या तेलामध्ये सोडून खरपूस लालसर होईपर्यंत मी तळून घेणार आहे. बघा, एक ते दोन मिनिटातच या कुरकुरीत कांद्याच्या वड्या आता बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या वड्यासोबत खाण्यासाठी मी चटणी बनवणार आहे. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्यामधलं तेल गरम झाल्यानंतर गॅस कमी करून मी डाळ्या तेलामध्ये परतून घेणार आहे. त्यानंतर एक एक करून आलं, सुक्या लाल मिरच्या, लसूण आणि चिंच या डाळ्यांसोबत परतून मग शेवटी त्यामध्ये खोबरं टाकून सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून मी चटणी तयार करून घेणार आहे. या चटणीला मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी घालायची आहे. कांद्याच्या वड्या या चटणीसोबत फार भारी लागतात. तशा तुम्ही त्या अगदी कशासोबत सुद्धा खाऊ शकतात. बघा किती सहज आणि सोप्या पद्धतीने या कांद्याच्या वड्या तयार होतात. तशा त्या खायला सुद्धा फारच tasty लागतात. तुम्ही सुद्धा या प्रकारे कुरकुरीत कांद्याच्या वड्या नक्की तयार करून पहा आणि त्या कशा होतात ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.